नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आमचं 3.5 वर्षांचं नारळाचं झाड आहे. आज आम्ही या बागेमध्ये आहोत. तर मित्रांनो, आमच्या बागेमधील यावेळेस बऱ्याचशा झाडांना, म्हणजे एक 10 ते 15 झाडांना आता नवीन मागच्या आठवड्यामध्ये एक फ्लावरिंगचं एक स्टार्ट झालेलं आहे. कारण पूर्वी 2.5 वर्षाची झाडं ज्यावेळेस झाली, 2.5 ते 3 वर्षाची, त्यावेळेस काही झाडांना फ्रुटिंग सुरू झालं होतं. आणि हे जे झाडं आहेत आता नवीन काही झाडांना या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की याचं जे मोहर याचे निघायला लागलेले आहेत या ठिकाणी. तर आता माझ्या अंदाजे हे साधारणतः आता 5 फुटाच्या आसपासचं हे अंतर गेले, 5 ते 6 फुटाच्या आसपासचं. तर ज्या वेळेत आम्ही ही, मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगत असतो की झाडं आपण ज्यावेळेस नर्सरीतनं आणतो त्यावेळेत आपल्याला डॉर्फ म्हणून ह्या गोष्टी दिल्या जातात. पण यालाच असंच नाही की प्रत्येक झाडाला 2 फुटावरती किंवा 3 फुटावरती नारळ लागतील. आता हे झाड माझं जवळजवळ 5 फुटाच्या अंतराने, 5 फुटाच्या वरती गेल्यानंतरच त्याला पहिलं मोहर बाहेर पडतो. आणि असे बरेच ठिकाणी माझ्या झाडांना झालंय की आत्ता 5 फुटाच्या आसपास ते गेलं तर त्यानंतर त्याला मोहर बाहेर पडलेत आणि कंटिन्युअस त्याचे मोहर आता बाहेर पडायला लागलेत. तर मित्रांनो, तेच सांगत असतो नेहमी नेहमी की नारळाची ज्यावेळेस आपण झाडं घेत असतो, रोपं घेत असतो, त्यावेळेस एक खात्रीशीर ठिकाणाहून घ्या, म्हणजेच आपल्याला बाकीच्या काही गोष्टींना प्रॉब्लेम फेस करायला लागणार नाही. मित्रांनो, धन्यवाद.